दादा तुम्ही आत्ता आमदारच, शिरोळ दत्त साखरमध्ये दत्तवाड येथील महिलांनी बांधली राखी. श्री दत्त साखर कारखाना येथे दत्तवाड येथील उदय पाटील युवा मंच यांच्या वतीने रक्षाबंधन साजरं करण्यात आली. यावेळी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांना महिलांनी राखी बांधून दादा तुम्ही आता आमदारच अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी तुम्ही विधानसभा निवडणूक लढवावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी महिला रक्षाबंधन निमित्त साडीचे वाटप करण्यात आले. यावेळी दत्त साखर कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार गुरुजी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.
शकणार नाही. दादा, आज एवढ्या सर्व बहिणी आल्या तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आणि तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी. दादा, यावेळी तुम्ही हाताचं चिन्ह घेऊन उभा राहायला पाहिजे, एवढीच आमची सर्वांची इच्छा आहे. दादा, एक छोटंसं उदाहरण देतो. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी सिंहासनावर बसण्याआधी त्यांचं हे ध्येय धोरण होतं की मी हिरवा झेंडा धरू की निळा झेंडा धरू की भगवा झेंडा धरू, हे ध्येय धोरण नव्हतं दादा. त्यांचं एकच होतं की हे गड गेलं तरी चालेल, हे राज्य गेलं तरी चालेल, पण हा छत्रपती राजा नाही बनला तरी चालेल, पण या शेतकऱ्याच्या पिकाचा देठाला कुणी हात लावता कामा नये. तसं दादा तुमचं सगळं गेलं तरी चालेल, पण तुम्ही या तालुक्यातील शेतकऱ्यांना वाचवायचं काम जे केले दादा, आणि त्याचं आता तुम्हाला या तालुक्यातील शेतकऱ्यांचं परतफेड करण्याची वेळ आहे दादा. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान, शेतकऱ्यांचे खरे कैवारी, अनाथांचे नाथ म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं आणि शहात्तर मुक्तीचे जनक म्हणून संपूर्ण देश ज्यांच्याकडे बघतो ते आदरणीय दादा.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मला अत्यंत आनंद झालेला आहे की माझ्या बहिणी इथंपर्यंत येऊन मला राखी बांधायला आले आहेत. ही साधी सोपी गोष्ट नाही. पण मी एकच सांगतो, सातत्यानं मी तुमच्याबरोबर असण्याचा प्रयत्न माझा राहील. ज्या ज्या अडचणीच्या असेल, संकटाच्या काळात असेल, ते माझं कर्तव्य म्हणून मी तुमच्याबरोबर राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. उदय, तू बोलला सत्तावीस दिवस, माझं कर्तव्य होतं की माझा जवळचा खास मित्र आजारी आहे आणि त्याची चौकशी न करणं हे बरोबर नाही, म्हणून मी सातत्यानं विचार करत होतो आणि अशा लोकांना आधार देणं, धीर देणं, अडचणीच्या काळात त्यांच्यावर राहणं हे माझं कर्तव्य स्वतःचं समजतोय आणि त्या पद्धतीनं तुमच्याबरोबर मी ज्या ज्या पद्धतीनं करता येईल ते काम करण्याचा प्रयत्न मी सातत्यानं करत राहील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. तुमचं मनापासून मी आभार मानतो या ठिकाणी.